दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या अस्वली स्टेशन परिसरातील नागरिकांवर पुन्हा एकदा बेघर होण्याची वेळ आली आहे. व्हीटीसी फाटा ते साकूर फाटा रस्ता रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कामादरम्यान अस्वली स्टेशन गावातील नागरिकांची घरे तोडण्याची कारवाई सुरू झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ग्रामस्थांनी सांगितलं आहे की समृद्धी महामार्गाशी जोडणाऱ्या व्हीटीसी फाटा ते भरवीर फाटा या उपरस्त्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग विकास महामंडळ म्हणजेच M S R D C यांनी आधीच अस्वली गावाच्या बाजूने जमीन अधिग्रहित केलेली आहे. अशा परिस्थितीत आता पुन्हा गावातील रहिवाशांची घरे तोडून त्यांना बेघर करणं हे अन्यायकारक असल्याचं ग्रामस्थांचं मत आहे. या पार्श्वभूमीवर गणेश सखाराम मुसळे यांच्या माध्यमातून ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडे लेखी विनंती केली आहे की हे काम तात्काळ थांबवावं आणि रस्त्याचं विस्तारीकरण पूर्वी अधिग्रहित केलेल्या जमिनीच्या बाजूनेच करण्यात यावं. अस्वली ग्रामस्थांची एकच मागणी आहे, आमची घरं वाचवा, आम्हाला बेघर होऊ देऊ नका. या ग्रामस्थांना शासनाकडून लवकरात लवकर दिलासा मिळेल अशी सर्वांची अपेक्षा आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.